नमस्कार मंडळी, मी Smita Shewale आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हिवाळा आला म्हटल्यानंतर केस गळतीच्या समस्या सुरू होतात, केस विरळ होत आहेत, गॅप पडते आहे, कोंडा होतोय, स्कॅल्प आपला कोरडा पडतोय, हे सगळं भेडसावणार आहेच आहे. म्हणूनच आपल्या चॅनलवर एखादी रेमेडी घेऊन येणं हे गरजेचं होतं आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. यामध्ये मी एक डी आय वाय रेमेडीसुद्धा सांगणार आहे आणि ज्यांना कोणाला घरच्या घरी रेमेडी करायला वेळ नाही आहे त्यांच्यासाठी एकदम अफोर्डेबल असं प्रोडक्टही मी घेऊन आलेले आहे. कुठला असा प्रोडक्ट आहे की शंभर टक्के आपल्या केसांवर छान असा परिणाम करणार आहे, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत राहा. मागे तुम्हाला मी रोजमेरी एसेन्शियल ऑइलबद्दल खूप माहिती सांगितली होती आणि ते केसासाठी कसं गुणकारी आहे हे सांगितलं होतं. एसेन्शियल ऑइलचा आपण वापर कशा कशा पद्धतीनं करू शकतो हे सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं. जर का तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ हा आहे, तो नक्की जाऊन बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेअर मास्क हिवाळ्यासाठी कुठलं लावू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. कुठले असे घटक आहेत की जे आपल्याला उपयोगी ठरू शकतात, ज्यामुळे आपली स्कॅल्प जी आहे, जी कोरडी पडते आहे, त्याला छान नरिशमेंट मिळेल, शिवाय आपल्या केसांची मुळं घट्ट होतील आणि आपल्या केसांना उत्तम अशी वाढ मिळेल. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे जास्वंदाची पावडर, आवळा पावडर आणि तिसरा घटक आहे तो म्हणजे भिजवलेले मेथीचे दाणे, जे आपण रात्रभर भिजवणार आहोत ते छान ग्राइंड करून घ्यायचे आहेत. असे हे तीन घटक आणि त्यामध्ये आपल्याला रोजमेरी वॉटर ॲड करायचं आहे. आता रोजमेरी वॉटर कुठलं ॲड करायचं हे मी तुम्हाला नंतर सांगते. सगळ्यात आधी हे समजून घ्या की मेथीचे दाणे जे आहेत ते तुमच्या मुळांना अतिशय उत्तम पोषण देतात आणि त्यामुळे तुमच्या केसांची वाढ ही खूप सुंदर होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण मेथीचे दाणे हिवाळ्यामध्ये का वापरायचे, कारण त्यामुळे केस मुलायम व्हायला मदत होते. त्यानंतर तुमच्या स्कॅल्पला जो कोरडेपणा आला तो कोरडेपणा जातो. शिवाय जास्वंदाच्या पावडरमुळे काय होतं की तुमची स्कॅल्प कम्प्लीटली क्लिन्झिंग व्हायला मदत होते. बऱ्याचदा पार्लरमध्ये स्कॅल्प क्लिन्झिंगसाठी आपण जातो, आपल्या मुळांच्या ठिकाणी इतकं वेगवेगळे केमिकल्स डिपॉझिट झालेले असतात, ते आपण प्रॉपरली रिमूव्ह करू शकत नाही आणि ते साध्या शॅम्पूनी रिमूव्ह होत नाही. त्यामुळे ते लेयर्स एकमेकांवर साठत राहतात आणि त्यामुळे क्लिन्झिंग करणं खूप इम्पॉर्टंट असतं. जसं आपण चेहऱ्याला क्लिन्झिंग करतो तसं केसांच्या मुळांना सुद्धा क्लिन्झिंग होणं हे खूप इम्पॉर्टंट असतं आणि त्यासाठी जास्वंदाची पावडर आणि आवळा पावडर ही अतिशय उपयुक्त ठरू शकते. त्या पावडरमुळे आपल्या स्कॅल्पला छानपैकी क्लिन्झिंग करता येईल असे ते गुणधर्मसुद्धा असतात आणि ते केस वाढीसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असतात. त्यामुळे हे दोन पावडर, आता मेथीचे दाणे मी तुम्हाला मगाशी म्हणाले तसं एक चमचा मेथीचे दाणे घ्यायचे, ते रात्रभर भिजवायचे आणि त्याच्यानंतर ते ग्राइंड करायचं. तर एक चमचा मेथीचे दाणे ग्राइंड करताना ते पूर्ण ग्राइंड होत नाहीत, मग अशा वेळेला तुम्ही थोडीशी पावडर त्याच्यामध्ये टाकली आणि रोजमेरी वॉटर टाकून हे सगळं मिक्सचर तुम्ही मिक्सरमधून काढलं तर एकदम फाईन अशी पेस्ट होते आणि ही पेस्ट तुम्हाला मास्कप्रमाणे लावायची आहे. ब्रशने लावू शकता, हाताने लावू शकता, पण लक्षात घ्या हे केसांच्या मुळाशी लागलं पाहिजे, त्यामुळे तुम्हाला याचं उत्तम पोषण मिळणार आहे. आणि हे तुम्ही अगदी पंधरा दिवसातून एकदा जरी केलं तरीसुद्धा तुमची स्कॅल्प जी आहे ती कम्प्लीटली क्लीन होणार आहे. क्लीन झाल्यामुळे तिथे छान नरिशमेंट पोचणार आहे, म्हणजे जे आपण पोचवू पाहतोय ते पोचणार आहे आणि त्यामुळे तुमच्या मुळांना एक छान पोषण मिळाल्यामुळे तिथे वाढ व्हायला सुरुवात होणार आहे, कारण तिथे ब्लड सर्क्युलेशन होणं खूप गरजेचं आहे. आता रोजमेरी वॉटर मी तुम्हाला यासाठी सांगते की त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन हे अतिशय उत्तम होतं. बऱ्याचदा काय होतं, रोजमेरी वॉटर म्हटल्यानंतर बाजारामध्ये जे काही वॉटर मिळतात ना ते खूप भेसळयुक्त असे असतात आणि त्यामुळे आपण एक्झॅक्टली कुठलं रोजमेरी वॉटर वापरायचं हा प्रश्न पडतो. रोजमेरी वॉटर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता, पण त्यासाठी खूप कष्ट आहे. जर ते तुम्हाला कष्ट वाचवायचे असतील, मी आता तुम्हाला जे प्रोडक्ट सांगणार आहे ते प्रोडक्ट तुम्ही त्या मास्कमध्ये तर वापरू शकता, शिवाय त्याचा स्प्रे तुम्ही तुमच्या स्कॅल्पला मारून, म्हणजे रोजच्या रोज तुम्ही तो जर स्प्रे तुमच्या स्कॅल्पवर मारला, मुळांशी मारला तरीसुद्धा तुमच्या केसांची वाढ उत्तम होणार आहे. तर कुठलं ते प्रोडक्ट आहे जाणून घ्या. तर रोजमेरी वॉटर कुठलं आपण वापरायला हवं तर त्यासाठी हे उत्तम असं प्रोडक्ट आहे ॲल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर, ज्यामुळे तुमचे केस खूप थिक होणार आहेत. आता घरच्या घरी जर का आपण रोजमेरी वॉटर बनवू शकलो तर उत्तम असतं ते, पण त्यासाठी खूप मेहनत आहे किंवा ते किती प्रमाणात आपल्याला पाणी उकळवायला हवं हे आपल्याला लक्षात येत नाही, कारण त्याचा अर्क पूर्णपणे त्या पाण्यात उतरल्याशिवाय त्याचे बेनिफिट्सच आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मला असं वाटतं हे प्रोडक्ट उत्तम आहे, ज्यामुळे आयतं आपल्याला मिळतंय आणि मुळात बाकीची ज्या गोष्टी आहेत त्या घरच्या घरीच आपण घेणार आहोत, जसं की आवळा पावडर, जास्वंद पावडर आणि मेथीच्या दाण्याची पेस्ट, हे सगळे घटक आपण घरचेच वापरतो आहोत. फक्त जर रोजमेरी वॉटर वापरायचं असेल तर तुम्ही हे वापरू शकता, नसेल वापरायचं तुम्हाला घरच्या घरी बनवायचं असेल तरीही बनवू शकता, पण हे उत्तम आहे.
मुळात खूप साऱ्या शूटिंग्समुळे माझे केस ऑलरेडी खूप डॅमेज होतात. वेगवेगळी हेअरस्टाईल, त्यानंतर स्प्रे, जेल यामुळे जे डॅमेज झालेले हेअर आहेत त्यासाठी मला हे प्रोडक्ट खूप उत्तम वाटतं. आता तुम्हाला इथे जे दिसतंय त्याप्रमाणे केसांच्या मुळांशी हे स्प्रे करायचं आहे. भारतातलं क्लिनिकली प्रूव्हन असं हे रोजमेरी वॉटर आहे, जे तीन एक्स म्हणजेच तीन पटीनं केस गळती थांबवतं आणि बारा आठवड्यांमध्ये केस वाढतात. तुम्हाला बेबी हेअर ग्रोथ दिसायला सुरुवात होईल. रिझल्ट्स हे बारा आठवड्यात दिसणार आहेत.
हे मी वापरून बघितलेले आहे. ह्याचे दोन प्रोडक्ट माझ्याकडे ऑलरेडी आहेत. या साईडला माझी हेअर ग्रोथ नव्हती आणि ती हेअर ग्रोथ यांनी यायला लागली आहे. तुम्हाला साईडलासुद्धा जे दिसतंय की ते अशा पद्धतीनं मी लावत होते आणि त्यामुळे केसांची वाढ ही उत्तम व्हायला लागली आहे. केस जिथे विरळ होतात असं वाटतंय तिथे मी रोजमेरी वॉटरचा वापर केला आणि त्याचा फरक मला जाणवलेला आहे. त्यामुळे हे अतिशय उत्तम असं ॲल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर आहे, जे तुमच्या केसांना थिकनेस देतं, तुमच्या केसांच्या मुळाला इतकं सुंदर पोषण देतं आणि हे अक्षरशः तुम्हाला बारा आठवड्यामध्ये रिझल्ट देतं. आता याची सगळ्यात महत्त्वाची गंमत काय माहिती आहे का, यामध्ये कुठलंही ऑइल किंवा ग्रीसी असं प्रोडक्ट नसल्यामुळे, कुठलाही घटक तसा नसल्यामुळे हे पाण्यासारखं आहे आणि पोषण मात्र आपल्याला जे आपण रोजमेरी एसेन्शियल ऑइल लावून मिळणार तेच पोषण आपल्याला यांनी मिळणार आहे. त्यामुळे हे आपण अगदी रोजच्या रोज रात्री झोपताना पूर्ण केसांच्या मुळाशी जर का आपण स्प्रे केलं तर दुसऱ्या दिवशी आपण वेगवेगळ्या हेअरस्टाईल करू शकतो किंवा केस न धुतासुद्धा आपण दिवसभर राहू शकतो. अजिबात यांनी ऑइली होत नाही. ज्यांना कोणाला केसांना ऑइल वापरायला आवडत नाही किंवा थंडीमध्ये बऱ्याचदा असं होतं की केसांना तेल लावल्यानंतर सर्दी होते, त्यांच्यासाठी हे बेस्ट प्रोडक्ट आहे असं मला वाटतं. कारण केसांची काळजी तर घ्यायची असते, केस कोरडे तर पडलेले असतात पण आपल्याला तेलही लावायचं नसतं, तर त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे जो तुम्ही वापरू शकता, ॲल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर. आणि आणखीन महत्त्वाची गोष्ट, हे प्रोडक्ट जे आहे ना हे खूप ठिकाणी मिळतं पण ते डुप्लिकेट आहे, ते सगळीकडे अशा पद्धतीचं प्रोडक्ट मिळत नाही. हे तुम्हाला डब्ल्यू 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 डॉट पर्पलवर मिळू शकतं, जे तुम्ही जर का ॲप डाउनलोड केलं तर तिथे मिळेल, नाहीतर मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तिथे तुम्ही क्लिक केलं तरीसुद्धा तुम्हाला हे प्रोडक्ट मिळून जाईल. हे रोजमेरी वॉटरचं जे प्रोडक्ट आहे मला असं वाटतं या हिवाळ्यामध्ये मिरॅकल करेल असं हे प्रोडक्ट आहे. वापरून बघा आणि मी सांगितलेला जो मास्क आहे तो पंधरा दिवसातून एकदा लावा. या दोन गोष्टींनी तुमचे केस गळणं थांबेल. आता केस गळणं याच गोष्टींमुळे थांबतं का, तर मी तुम्हाला माझ्या चॅनलवर उगाचच खोटी आशा दाखवत नाही. जर का हार्मोनल इम्बॅलन्स असतील किंवा मग तुम्हाला P C O D, P C O S, thyroid सारखे काही विकार असतील तरी तुमचे केस गळतात. तुमचं जर जागरण होत असेल तरीही केस गळतात. डाएट प्रॉपर होत नसेल तरीही केस गळतात. पाण्याचं प्रमाण कमी झालं असेल तरीही केस गळतात. असे असंख्य कारणं असतात. त्यामुळे ही कारणं कुठली आहेत ती आधी समजून घ्या. तिथे आधी आपण स्वतःला रिपेअर करणं गरजेचं असतं, आपल्याला रुटीनला आणणं गरजेचं असतं आणि मग अशा पद्धतीचे प्रोडक्ट वापरले तर त्याचा फायदा होतो. त्यामुळे आधी या सगळ्या गोष्टी नीट चेक करा. बऱ्याच व्हिडिओमध्ये आहार कसा असायला हवा ज्यामुळे आपली केस गळती थांबू शकेल या बाबतीतही मी सांगितलेलं आहे. त्यामुळे हे वेगळं आता या व्हिडिओमध्ये सांगत नाही, पण आपली झोप, आहार आणि आपले हार्मोन्स हे इंटॅक्ट असतील तर हे प्रोडक्ट काम करतात. त्यामुळे या गोष्टीची नक्की काळजी घ्या आणि हे प्रोडक्ट वापरून झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. मी सांगितलेल्या रेमेडीचा फायदा होतोय की नाही हेही सांगा, कारण मला तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आवडतं. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.